नमस्कार. श्री शिवमहापुराण शतरुद्र संहिता अध्याय क्रमांक 22, क्षीरसागराचे मंथन, विष्णुपुत्रांचा उपद्रव. श्री गणेशाय नमः. नंदीश्वर सनतकुमारांना म्हणाला, हे ब्रह्मसुत, आता मी तुम्हाला शिवजींच्या वृषेश अवतारांविषयी सांगतो. फार पूर्वी जरा आणि मृत्यू यांच्या भयाने व्याकुळ होऊन देव आणि दैत्यांनी क्षीरसागराचे मंथन करून अमृतादी रत्ने बाहेर काढायची व परस्परांमध्ये वाटून घ्यायची असे ठरवले. पण एवढा मोठा समुद्र घुसळणे काही काही सामान्य गोष्ट नव्हती. तो कशाने घुसळावा याबद्दल ते सर्वजण विशेष चिंतित होते. तेवढ्यात एक आकाशवाणी झाली. देवांनो आणि दैत्यांनो, तुम्ही मंदर पर्वताची रवी करा, वासुकीची दोरी करा आणि परस्पर सहकार्याने क्षीरसागराचे मंथन करा. तुम्हा सर्वांच्या एकत्रित प्रयत्नानेच हे कार्य सिद्धीस जाईल. ती नभोवाणी ऐकून देव आणि दैत्यांच्या अंगात उत्साह संचरला. ते मंदर पर्वत आणण्यासाठी गेले. सुवर्णासमान कांती असलेल्या सरळसोट, उंच आणि शोभायमान अशा त्या पर्वताला पाहून त्यांनी नमस्कार केला, त्याची स्तुती केली, त्याला आपल्या आगमनाचा हेतू सांगितला आणि आरंभलेल्या कार्यात मदत करण्याची विनंती केली. त्याने अनुज्ञा दिल्यावर त्या सर्वांनी प्रयत्नांची शर्त करून त्याला उखडले. त्याला क्षीरसागरापाशी आणेपर्यंत त्यांची पुरती दमछाक झाली होती. अतिशय थकव्यामुळे त्यांच्या हातून पर्वत निसटला आणि त्यांच्याच अंगावर पडला. बरेचसे देव आणि दैत्य त्याखाली दडपले गेले. काय करावे हेच त्यांना सुचेना. त्यांनी जगदीश्वर शिवजींची स्तुती केली तेव्हा भक्तवत्सल शिवजींच्या कृपाप्रसादाने ते पुन्हा बलसंपन्न झाले. त्यांनी मंदराचल उचलला, त्याला क्षीरसागरामध्ये ठेवून उत्तर तीरावर नेला. त्याच्या भोवती वासुकीला गुंडाळून ते समुद्रमंथन करू लागले. त्या मंथनाने सर्वप्रथम देवलोकीची महेश्वरी भृगुकन्या लक्ष्मी निघाली. त्यानंतर धन्वंतरी वैद्य, चंद्र, कल्पवृक्ष पारिजात, उच्चश्रवा अश्व, ऐरावत हत्ती, मदिरा, शांग धनुष्य, शंख, कामधेनू, कौस्तुभमणी, अमृत आणि प्रलयाग्नी समान प्रज्वलित असलेले कालकूट विष निघाले. अमृत बाहेर निघत असताना त्याचे जे थेंब बाहेर उडाले त्यापासून कोट्यावधी लावण्यवती स्त्रिया उत्पन्न झाल्या. त्या शरद ऋतूतील पूर्ण चंद्रसमान तेजस्वी मुख असलेल्या, वीज, सूर्य आणि अग्नीसारखी अंगकांती असलेल्या आणि हार, बाजूबंद, कंकणे व सुंदर रत्नांनी विभूषित होत्या. त्या आपल्या भुवयांच्या मादक कटाक्षांनी सर्व जगाला उन्मत्त करत होत्या.
त्यानंतर जरा मृत्यूचे निवारण करणारे अमृत प्रकट झाले. त्या रत्नांपैकी लक्ष्मी, शंख, कौस्तुभमणी व शस्त्र ही रत्ने श्री विष्णूंनी घेतली. सूर्याने उच्चश्रवा अश्व घेतला. देवराज इंद्राने पारिजात वृक्ष आणि ऐरावत हत्ती घेतला. शिवजींनी कालकूट विष आपल्या कंठात ठेवले आणि देवांच्या रक्षणार्थ चंद्राला आपल्या मस्तकावर धारण केले. शिवमायेने मोहित झालेल्या दैत्यांनी मदिरा घेतली. मनुष्यांनी धन्वंतरी वैद्याला घेतले. मुनींनी कामधेनू घेतली. त्या स्त्रिया तेवढ्या तेथे राहिल्या. अमृताच्या वाटणीवरून देव आणि दैत्य यांच्यात मोठे युद्ध झाले. त्या युद्धात बली आदी महातेजस्वी, बलवान आणि पराक्रमी दैत्यांनी देवांचा पराभव करून अमृतहरण केले. तेव्हा इंद्रादी देव निराश झाले. व्यथित होऊन शिवजींना शरण गेले. त्यांच्या आज्ञेने श्रीहरींनी मोहिनी रूप धारण केले. तिने आपल्या लावण्याने दैत्यांना भुरळ घातली. तिच्या बोलण्यावर त्यांनी विश्वास ठेवला. अमृताचे वाटप करताना तू आम्हालाही अमृत पाज, पंक्ती भेद करू नकोस असे सांगून त्यांनी तो अमृत कलश तिच्याकडे दिला. मुख्य उद्देश सफल झाला होता. मोहिनीने ते अमृत देवांनाच पाजले. इकडे दैत्यांनी अमृतांच्या बिंदूपासून उत्पन्न झालेल्या त्या स्त्रियांना पाहिले. त्यांचे नगर स्वर्गाहून चौपट सुंदर, शोभिवंत आणि अनेक गुप्त यंत्रांनी युक्त होते. त्यात अनेक माया रचलेल्या होत्या. ते पाहून दैत्य मोहित झाले. त्यांनी त्या स्त्रियांच्या संरक्षणाची चोख व्यवस्था ठेवली. त्यानंतर श्रीहरींनी मोहिनी रूपाने आपली फसवणूक करून सर्व अमृत देवांनाच पाजले म्हणून संतप्त झालेल्या दैत्यांनी त्यांच्यावर आक्रमण केले. त्यावेळी झालेल्या भीषण युद्धात श्रीहरींच्या संरक्षणाखाली देवांनी दैत्यांचा दारुण पराभव केला. त्यांच्या हातून असंख्य दैत्य मारले गेले. त्यापैकी जे कोणी वाचले ते पाताळात पळून गेले. श्रीहरी हातात चक्र घेऊन त्यांच्या मागोमाग धावले. त्यावेळेस त्यांनी अमृतापासून उत्पन्न झालेल्या लावण्यवती स्त्रिया पाहिल्या. त्यांच्या सौंदर्याने कामपीडित झालेले श्रीहरी तेथेच राहिले. त्यांनी त्या स्त्रियांशी बराच काळ क्रीडा केली. त्यांच्यापासून त्या स्त्रियांना अनेक पराक्रमी पुत्र झाले. ते स्वर्गात आणि पृथ्वीवर मोठा उपद्रव देऊ लागले. त्यांच्या त्रासाला कंटाळलेले देव आणि मुनी ब्रह्माजींकडे गेले. त्यांना विष्णुपुत्रांची सर्व हकीकत निवेदन केली. ब्रह्माजींनी त्यांना कैलास पर्वतावर शिवजींकडे नेले. त्यांनी शिवप्रभूंना नमस्कार केला. नानाविध स्तोत्रांनी त्यांची स्तुती केली व म्हणाले, स्वामी श्री विष्णू अमृतोत्पन्न स्त्रियांवर मोहित होऊन त्यांच्या सहवासात पाताळातच रममाण झाले आहेत. त्यांच्या विकारी पुत्रांनी सर्व लोकांना पीडा देऊन संत्रस्त केले आहे. कृपा करून त्यांचा उपद्रव थांबवा आणि श्रीहरींना तेथून घेऊन या.
अध्याय 22वा समाप्त.